श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या Vlog स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच माझी स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा विषय म्हणजेच की आपला पगार जर झाला तर सर्वप्रथम त्याचे काय करावे ज्याने लक्ष्मी घरात टिकून राहील, तसेच तुम्हाला कशाची कमतरता भासणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि प्लीज कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ. बऱ्याच लोकांच्या अशा समस्या असतात की आमच्या घरात पैसाच टिकत नाही, आलेला पैसा या ना त्या कारणाने घरातून बाहेर जातो. घरातील पैसा टिकण्यासाठी व लक्ष्मी माता घरात स्थिर राहण्यासाठी आपण काही उपाय करायचे आहेत. पैसा हा आपल्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा आहे. पैसा आपल्यासाठी आहे, आपण पैशासाठी नाही आहोत. हे कितीही खरं असलं तरी आपले आयुष्य जगण्यासाठी तसेच आयुष्यातील गरजा पूर्ण करण्यासाठी पैसा हा खूप गरजेचा असतो. यासाठी आपण खूप कष्ट घेत असतो, खूप मेहनत घेत असतो आणि महिन्याकाठी आपल्याला आपल्या कष्टाचं फळ मिळत असतं. तर तोच पैसा, तोच महिन्याचा पगार आपल्याला महिनाभर टिकण्यासाठी तसेच त्या पगारातील काही रक्कम शिल्लक राहण्यासाठी तुम्हाला स्वामींची एक प्रभावी सेवा करायची आहे. ही खूप प्रभावी सेवा आहे. कित्येक लोकांना याचा अनुभव आलेला आहे, तरच तुम्हाला आलेला पैसा घरात टिकतो. काहींना लाख रुपये पगार आहे, पण महिना संपला ना संपला की आमच्याकडे एक रुपया देखील शिल्लक राहत नाही. दुसऱ्याकडे आम्हाला पैसे मागावे लागतात. तसेच दुसरे कोणी आहे की ज्यांना वीस हजार पंचवीस हजार पगार आहे, पण यातच त्यांचं सगळं भागतं, त्यांचे हप्ते जातात, घरखर्च भागतो, तरीसुद्धा शिल्लकसुद्धा राहते. हे कसं काय बरं? बघा, त्यासाठी तुमची स्वामींवर जी श्रद्धा आहे, तुमच्या इष्टदेवता ज्यांना तुम्ही मानता त्यांच्यावर जी श्रद्धा आहे किंवा स्वामींची जी सेवा आहे ती कमी पडते. लक्ष्मी प्राप्तीचे जे उपाय आहेत ते आपल्याकडे कमी पडतात. तर हा उपाय जो काही आहे तो खूप खूप प्रभावी आहे. शंभर टक्के अनुभव सिद्ध हा उपाय आहे. तुम्ही नक्की करून बघा. ही सेवा जी आहे ती आपल्याला दर महिन्याला करायची आहे, अगदी दररोज करायची आहे. दररोज करायची सॉरी गरज नाही, फक्त महिन्यातून एकदा ही सेवा करायची आहे. तर बघा आता काय करायचं आहे. आता हल्ली नेट बँकिंग आले आहे. आपल्याला जो पगार येतो तो आपल्या खात्यावरती जमा होतो. तर तुम्हाला काय करायचे आहे तर बघा, पगार झाला की आपल्या डोक्यात एकच असतं की याचे द्याचे द्यायचे, फोन बिल, लाईट बिल, किराणा भरायचा, असे बरेच खर्च आपल्या डोक्यात असतात आणि ते सगळे आपल्याला भागवायचे देखील असतात. पण आपण काय करतो, पगार झाला की लगेच चालू, याचे दे, त्याचे दे, किराणा दे, किराण्यावाल्याचे दे, लाईट बिल भर, अशा सगळ्या उधारी भागवत बसतो. पण आले लक्ष्मी कष्टाची मेहनत जी काय आहे, तुमची मेहनतीची कमाई आहे, ती पहिल्याच दिवसात तुमच्या घरामधून आणायची आहे. ती तुम्हाला वाटत वाटत यायची नाही. तर काय करायचे, तुमची तुमचा जो काही पगार आहे, पाच हजार असो किंवा पाच लाख असो, तो वाटत वाटत न येता पहिल्यांदा तो संपूर्ण दिवसभर रात्रभर तुम्हाला तो तुमच्या घरामध्ये ठेवायचा आहे. त्यावर तुम्ही ही सेवा करायची आहे. मगच दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. तुमचे काही खर्च आहे ते तुम्हाला भागवायचे आहेत. तर आता काय करायचे आहे, हल्ली नेट बँकिंग आलेले आहे, ऑनलाईन पेमेंट वगैरे करतो आणि आपला पगार हा डायरेक्ट खात्यावर जमा होतो. पण तुम्हाला तो पगार काढून घ्यायचा आहे, घरी आणायचा आहे. आता आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही संध्याकाळी सातला येता किंवा काही लोक आठला येतात, नऊला येतात. तर आल्यावर तुम्ही तुमचा पगार जी काही रक्कम आहे ती घेऊन देवघरापुढे बसायचे आहे. तर तुम्हाला तुमचा पगार कितीही असो, त्या पगारातील एखादी ठराविक रक्कम तुम्हाला बाजूला काढायची आहे. यथाशक्ती तुम्हाला जमेल ती रक्कम, शंभर असो, पन्नास असो, दोनशे असो, जी शक्य असेल ती रक्कम दर महिन्याला तुम्ही बाजूला काढायची. वर्षभरात तुमची जेवढी पण बाजूला काढलेली रक्कम आहे ती तुम्हाला एका गल्ल्यात गल्ला करायचा आहे, त्या गल्ल्यात ती टाकायची आहे. आता वर्षातून एकदा आपण आपल्या कुलदेवतेचे दर्शनाला जात असतो. तर आपण काय करायचे, जी रक्कम आपण बाजूला काढलेली आहे ती रक्कम आपल्याला आपल्या कुलदेवी कुलदेवतेसाठी खर्च कर अर्पण करायची आहे, खर्च करायचा आहे. आपण आपल्या घरातल्या लोकांसाठी पगारातून काही ना काही घेतो, तर आपल्या कुलदेवीचा सुद्धा तितकाच अधिकार आहे, कारण ती आपल्या घराचं रक्षण करते. आपल्या कष्टाच्या पैशातून आपण आपल्या कुलदेवीसाठी काही केले तर आपली कुलदेवी देखील नक्कीच आपल्यावर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. तिचा अखंड कृपा आपल्या घरावर राहते. तर त्या रकमेचा वापर कसा करायचा, तर तुम्ही जेव्हाही देवदर्शनासाठी जाल तर तिथे जी दानपेटी असते, अन्नदान पेटी असते, त्यात ते टाकू शकता. तसेच देवीला साडी चोळी, नारळ फूल, जोडवी, पैंजण यथाशक्ती जे वाटेल त्या रकमेत जे बसेल ते घेऊ शकता. तर ही सेवा खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर नंतर काय करायचे, जो तुमचा उरलेला पगार आहे ना तो तुमच्या हातात घ्यायचा, देवघरासमोर जाऊन देवापुढे बसायचं आहे. नंतर तुम्हाला माता लक्ष्मीची आराधना करायची आहे. हे माता लक्ष्मी, तू माझ्या घरात आली आहेस, तुझा वास माझ्या घरात सदैव राहू दे, तुझी कृपा आमच्यावर अखंड राहू दे.
अशी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि ती जी रक्कम आहे ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. आता जी सेवा सांगते त्या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आता पहिल्यांदा तुम्हाला हातामध्ये रक्कम घेऊन पहिल्यांदा एकदा फलश्रुतीसहित श्री सुक्तम बोलायचे आहे. त्यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र एक माळ जपायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ जपायचा आहे आणि कुबेर मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ मंत्रांचा एक माळ जप करायचा आहे. तर ह्या सगळ्या सेवा तुम्हाला जो काही आलेला पगार आहे तो हातात घेऊन करायच्या आहेत. जे मंत्र आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. शक्य असेल तर नक्की करा आणि काहींना अजिबातच हे मंत्र बोलणं शक्य नसेल तर त्यांनी लक्ष्मी गायत्री मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्र बोलू शकता. जे मंत्र आहेत ते पण तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम श्री महालक्ष्मेयच विद्महे विष्णुपत्न्यैच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. कुबेर मंत्र. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धे मेही देही दापय स्वाहा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ आपल्या सगळ्यांनाच माहीत आहेत, तर या सर्वांचा एक माळ जप करायचा आहे. जर खरंच शक्य नसेल तर अकरा वेळा म्हणू शकता, काही हरकत नाही. या सर्व सेवा झाल्यानंतर ती जी रक्कम आहे ती रात्रभर देवघरापुढे ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती घेऊन जे काही खर्च आहेत ते तुम्ही भागवू शकता. लक्ष्मी ही खूप चंचल असते, ती सतत बाहेर जाण्याचा प्रयत्न करते. ती स्थिर कशी राहील ते आपल्याच हातात असते. आपला सर्व खर्च भागवून लक्ष्मी आपल्या घरात राहते. ज्यांचे पण बिझनेस असतो, पार्लर असो, मेडिकल, इतर किराणा शॉप, तर त्यांचा रोजचा पैसा जो येतो तो त्यांनी दुसऱ्या गल्ल्यामध्ये टाकायचा. त्यामध्ये त्यांनी पाचशे रुपये, हजार रुपये टाकू शकता. हा गल्ला महिन्याअखेर भरल्यानंतर ते पैसे काढायचे आणि देवापुढे जाऊन हीच सेवा ते पैसे हातात घेऊन करायची. आणि शक्य असेल तर देवीसाठी जो गल्ला असतो त्याला अजिबात हात लावू नका, त्यामुळे ते पैसे देवीसाठीच वापरायचे आहेत. काही त्रास झाला, काही प्रॉब्लेम आले तरी त्या पैशाला हात लावू नये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
अक्कलकोटी विशेष श्री स्वामी समर्थ.